अठ्ठावीस जुलैपासून सुरू झालेली दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा आज संपन्न झाली. जवळजवळ रोज ती यात्रा ज्या ज्या ठिकाणी गेली त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पत्रकारांशी तर संवाद साधला गेलाच, पत्रकारांच्या तर समस्या समजून घेतल्या गेल्याच, पण सर्वसामान्य माणसांशी सुद्धा संवाद साधून काय नेमकं महाराष्ट्रामध्ये ग्राउंड लेवलला चाललं आहे असा एका अर्थाने अंदाज घेणारी, आपल्या प्रश्नांना प्राधान्याने पण सर्वसामान्य माणसांनाही काय वाटतंय असा फील ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, असा घेणारी ही यात्रा त्या त्या दिवशी जेव्हा त्या त्या जिल्ह्यात जात होती त्याच्या बातम्या येत होत्या. आणि एक उत्सुकता माझ्यासारख्या ॲक्टिव्हिस्ट, कारण मी मूळ राजकारणी नाही, मूळ मी विद्यार्थी परिषदेचा एक ॲक्टिव्हिस्ट आणि तोही मांडवाखालून गेलेला नाही, तर तेरा वर्ष मी संघटनेसाठी घर सोडलं होतं. ती परंपरा आहे आमच्याकडे की काही वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष संघटनेसाठी घर सोडायचं आणि संघटना सांगेल ती कामं करत जायची आणि तिथून संघटना वाढवायची. असं तेरा वर्ष मी सोडलं होतं. त्यामुळेच माझ्याकडे एक जिल्हा, तीन जिल्हे, मग एक राज्य, मग तीन राज्य, शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. आणि त्यामुळे काय मांडतायत, काय चाललं आहे याच्याकडे माझं लक्ष होतं. त्यामुळेच संजय भोकरे जेव्हा म्हणाले की रोजचं काय चाललं हे पाहताय हे चांगलं आहे, परंतु संकलन जेव्हाला होईल, समारोप जेव्हा होईल तेव्हाला जर तू आलास तर खूप जिवंत अनुभव ऐकायला मिळतील. आणि वसंतराव मुंडेंच्या भाषणामधून ते जाणवलं की माणूस प्रत्यक्ष बाहेर पडला तर त्याला थेरॉटिकल भाषण करावं लागत नाही, तेव्हा प्रॅक्टिकल भाषण होतं, त्याची तयारी, त्याचं लिखाण करावं लागत नाही. तसंच वसंतराव मुंडेंच्या बोलण्यातून जाणवलं. तर अशा या पत्रकार संवाद यात्रेच्या समारोपाला व्यासपीठावर खूप मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने आपल्या सगळ्यांचे बुजुर्ग, आता बुजुर्ग म्हटलं तर माझं एवढं एवढं वय झालं आहे का? बुजुर्ग याचा अर्थ असतो की बा आम्ही सगळे ज्याला मान देतो, अशा आपल्या सगळ्यांचे बुजुर्ग संजयजी भोकरे उपस्थित आहेत. आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष वसंत मुंडेजी आहेत, राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे आहेत, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथजी जाधव आहेत, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयसजी भगवान आहेत. माझ्या नावाचे पण कोणतरी अध्यक्ष आहेत तुमच्याकडे, चंद्रकांत पाटील नावाचे अध्यक्ष. हां, ते ते माहिती आहे त्यांना, ते ते माहिती आहे. मला वाटलं आणखीन नवीन कोणी आहे. काल परवा आपण अजितदादांच्या बैठकीत भेटलो. हां, कृष्णा चौगुले उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष दत्तात्रय बोरगे, सचिव सुरेश पाटील, शहराध्यक्ष प्रमोद भनगुत्ते, अशी खूप मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. परंतु जसं मंगलप्रभाजींना जायचं होतं, कारण महानगरपालिकेत बहुतेक त्यांना पोचायचं होतं, काही मिटिंग्ज होत्या, तसं माझ्याकडे मी महसूल मंत्री असतानापासून मी अर्धन्यायिक म्हणजे कॉशा ज्युडिशरी आहे की ज्याच्यासमोर केसेस चालतात. आता ह्या महसूल मंत्री म्हणून जेवढ्या चालायच्या, म्हणजे लिटरली आठवड्यातून पन्नास मला चालवायला लागायच्या, तेवढ्या आता नाहीत. शिक्षण विभागात, वस्त्रोद्योग विभागात एवढ्या नसतात, पण असतात. तर त्या नऊ सुनावण्या आता आहेत ज्या पूर्ण करून मला बरेच दिवस ग्रंथालयाचे पुरस्कार राहिले होते, जवळजवळ तीन चार वर्ष, बहुतेक जास्तच कोविडपासून, ते आज आहेत एस एन डी टीमध्ये. असं दोन व्यवधान आहे. राज्यपालांना सुद्धा त्या त्यावेळेला ज्या कंप्लेंट येतात त्याच्या सुनावण्या घ्यायला त्यांना वेळ नसतो, मग ते मंत्र्यांना अलॉट करतात. त्यात नऊ व्यतिरिक्त चार राज्यपालांचे आहेत आणि त्यामुळे मी सगळा वेळ कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. परंतु खूप समस्या मी आधी समजून घेतल्या, खूप समस्या वसंतराव मुंडेंच्या बोलण्यातून आल्या, त्यामुळे मा माझं त्याच्यावरचं म्हणणं आणि कार्यवाही काय करणार आहोत आपण या विषयामध्ये हे मांडून मी माझं बोलणं संपवेन आणि लगेच मात्र निघेन. प्रामुख्याने जो मुद्दा वारंवार ह्या क्षेत्राच्या बाबतीत येतो ते हे क्षेत्र हे बहुतांश असंघटित मानलं जातं. संघटित आणि असंघटित हे नोकऱ्यांमधले दोन शब्द आहेत. संघटित कोण, तर ज्यांना प्रामुख्याने हात लावू शकत नाही कोणी, ज्यांना सगळ्या प्रकारच्या सवलती असतात, पगार असतो, पगारवाढ असते, प्रमोशन असतं, रिटायरमेंट असते, प्रॉव्हिडंट फंड असतो, ई एस I S असतो, ग्रॅच्युइटी असते, पेन्शन असते, मेडिकल फॅसिलिटी असते, वर्षातून एकदा फिरायला जाण्याची फॅसिलिटी असते. हा एका अर्थाने संघटित की ज्याचा कायद्याने ते परमनंट झाले, त्यांची युनियन झाली, त्यांची युनियन त्यातल्या एखाद्यावर अन्याय झाला तरी भांडेल. मग फार मोठा वर्ग ह्या देशामध्ये असंघटित आहे. म्हणजे मग तुम्ही आहात की तुम्हाला त्या त्या वर्तमानपत्रामध्ये परमनंट नोकरी असेल तर मग तुम्ही संघटित आहात, मग तुम्हाला पगार आहे, तुम्हाला प्रमोशन आहे, तुम्हाला पगार वाढ आहे वगैरे वगैरे. पण हळूहळू वर्तमानपत्राने हा वर्ग कमी करत नेला आणि ते पत्रकार आणि त्या पत्रकाराला मानधन ह्या कॅटेगरीत त्याला नेल्यामुळे तो असंघटितमध्ये गेला. असंघटितची यादी या देशात तर खूपच मोठी आहे. मग त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार आहेत, शेतावर काम करणारे शेतमजूर आहेत, पासून ते दुकानात काम करणारे वगैरे मोठी यादी आहे. आता ह्या सगळ्यांना सुरक्षित करण्यासाठी माननीय मोदीजींनी खूप गोष्टी सुरू केल्या.
मला असं वाटतं की दोन लेवल्सचा विचार करूया. एक, मी प्रामुख्याने यूट्यूब चॅनल्स जे महाराष्ट्रामध्ये जवळ साडेआठ हजारापेक्षा जास्त आहेत, राजाभाऊ माने जे आधी लोकमतचे संपादक होते, आता फ्री प्रेस जर्नलचे मुख्य संपादक झाले, त्यांनी ह्या सगळ्या डिजिटल मीडियाला ऑर्गनाईज केलं आणि वारंवार माझ्याशी ते त्याविषयी बोलत राहिले. पहिल्या अधिवेशनालाच त्यांनी मला प्रमुख पाहुणा बोलवलं. आम्ही महाबळेश्वरला हे अधिवेशन केलं, त्याला शंभूराज देसाई मी गेलो, साडेआठशे जण होते. दुसरं गेल्या वर्षी झालं कोल्हापूरच्या काडसिद्धेश्वर महाराज मठात बावीसशे जण होते. त्यात मी त्यांना मांडलं की बाबा सरकारकडे काही मागण्या करू, मान्य करून घेऊ, मी पळ काढत नाही ते मी तुम्हाला सांगतो, पण आपण काही गोष्टी करूया. आणि म्हणून मग आम्ही एक ट्रस्ट फॉर्म करायचं ठरवलं. काल परवाकडे त्याचं रजिस्ट्रेशन मिळालं आणि ह्या ट्रस्टमध्ये मोठ्या प्रमाणावर तुम्ही जेव्हा लोकांशी संपर्कात जाता त्यावेळेलाही अपील करा आणि आमच्यासारख्याची जबाबदारी आहे की आपण त्या ट्रस्टमध्ये सबस्टॅन्शियल पुरेसा कॉर्पस क्रिएट करत जाऊ की ज्यातून आरोग्याचा विषय त्या कुठ त्या पत्रकाराचा जो आहे डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्याचा हा आपण मार्गी लावू. मग ॲन्युअल प्रीमियमची व्यवस्था काही करता येईल का? ॲन्युअल प्रीमियमची व्यवस्था केल्यानंतरही कधी कधी एक मोठा आजार पण निर् निर्माण होतो, तर त्याची त्यातून सोय करूया का? आणि मुलींचं शिक्षण, दोनच विषयावर आपण कॉन्सन्ट्रेट आता करू. आणि आता ट्रस्ट फॉर्म झाला, तुम्ही बघत राहा की मी इतक्या लोकांना सांगेन की ह्या ट्रस्टमध्ये तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. यातून करता करता एक ॲडिशनल व्यवस्था क्रिएट होईल. ती सफिशियंट नाही आहे, सरकारला पर्याय असूच शकत नाही, सरकार सरकार आहे. पण असा जरा गावोगाव विचार आपल्याला करता आला की ज्या विचारामधून काही मिनिमम गोष्टी आपल्याला आपल्या आपल्या पूर्ण करून घेता येईल. तुम्ही निर्णय करा की प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचा एक ट्रस्ट असेल, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये माझा संपर्क आहे त्या सर्व जिल्ह्यांमध्ये मी ही जबाबदारी घेतो की दरवर्षी एक विशिष्ट अमाऊंट लोक तुम्हाला कसे देतील, लोकसभा तुम्हाला कसा मिळेल, असा आपण प्रयत्न करू. आणि त्या प्रयत्नातून मुलींचं शिक्षण, आता जे एका बाजूने फ्री पण केलं आपण महाराष्ट्र शासनाने, पण फी व्यतिरिक्त बाकी खर्च असतात ना, अशा सगळ्यासाठी काही रचना लावू आणि त्याचं एक मोठं मॉडेल आता इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा डिजिटल मीडियाचं आपण तयार केलेलं आहे. पण हे खरंच आहे की एक कल्पना चौ चौदा ते एकोणीसमध्ये खूप कल्पना मी देवेंद्रजींनी मांडल्या, त्यातल्या खूप व्यवहारात आणल्या. म्हणजे मग मराठा आरक्षणासारखा विषय असेल किंवा कर्जमाफीसारखा विषय असेल किंवा मराठा आरक्षण मिळेपर्यंत सारथीसारखी, या सगळ्या कल्पना चौदा ते एकोणीसमध्ये आलेल्या आहेत. तसं पत्रकारांसंबंधीचं आणि शेतमजुरांसंबंधीचे दोन विषय आमच्या दोघांचे पेंडिंग राहिले. एक विषय मी त्याच्या आणि एक तिसरा वर्ग आहे तो म्हणजे नव्याने प्रॅक्टिस करणारा वकील. मी त्यांच्यापुढे असं मांडलं की आपल्याला वकिली करणारा जो नव्याने वकील तयार होतो त्याला सिनियर एक रुपया देत नाही, चहा पण नाही पाजत, सगळी कामं करून घेतो. हे ब्रीफ तू तयार कर, ते ब्रीफ तू तयार कर, मी कोर्टात जातो तू माझ्या मागे, पण त्याला खडकू देत नाही.
का त्यालाही शिकायचं असतं म्हणून तो त्याचा काळा कोट पकडून राहतो आणि मग केव्हा तरी स्वतःच्या प्रॅक्टिससाठी उभा राहतो. काही जण फ्रस्ट्रेट होतात, निराश होतात, स्वतःच्या प्रॅक्टिसकडे पण जात नाहीत, वकिली सोडतात, नवीन काही करतात. यांना आपल्याला पाच वर्ष आणि सुदैवाने याची व्यवस्थित नोंदणी असते ना, तर तो वकील झाला की त्याला बार काउन्सिलमध्ये मेंबरशिप घ्यायला लागते. मग त्याने जर नोकरी केली विषय संपला, पण तो एकदा वकिलाकडे गेला तर त्याला दरमहा सम अमाऊंट, मी त्यांना अमाऊंटही सांगितली होती, आपण पाच वर्ष दिली पाहिजे की जेणेकरून पहिला पाच वर्ष उमेदीचा कालावधी तो टिकला पाहिजे. सेम अबाउट पत्रकार, पहिली पाच वर्ष त्याला खडकू पण देत नाही त्याचा मालक. तो म्हणतो की तू फिर, जाहिराती गोळा कर, मग तुला मी दहा टक्के देतो, आठ टक्के देतो, मग ते मिळत पण नाही कारण त्या जाहिरातीचे पैसे वसूल होत नाही. मग हा तुझा मालक म्हणतो की तू वसूल नाही केली तर तुला कुठून देऊ. आणि त्यामुळे पाच वर्ष त्याला आपण जगवलं पाहिजे की तू बिलकुल पळायचं नाही, राहा ठामपणे उभा राहा. आणि जगवण्यासारखी अमाऊंट आहे. मग आम्ही प्रत्येकाला दरमहा हजार रुपये देऊ असं नाही चालणार, दहा हजार रुपये, बारा हजार रुपये, पंधरा हजार रुपये. अप्रेंटिसशिप ॲक्टमध्ये जी अमाऊंट आहे आणि ह्याला केंद्र सरकारशी जोडता येईल. आता केंद्र सरकारने इन जनरल एक योजना दिली की ज्याच्यामध्ये त्यांनी बावीस हजार रुपयाचं स्टायपंड हा घोषित केलेला आहे. फक्त त्याच्यामध्ये नोकरीची गॅरंटी नाही, तीन वर्षाची अप्रेंटिसशिप, ज्या अप्रेंटिसशिप काळामध्ये त्याला बावीस हजार दरमहा स्टायपंड मिळेल, त्यामुळे त्याला पगार म्हटलेला नाही, त्याला विद्यावेतन म्हटलेलं आहे. आणि तीन वर्षानंतर त्या फॅक्टरीला वाटलं तर ते कंटिन्यू करतील आणि तुला सर्टिफिकेट देतील की तुझा हा एक्सपिरियन्स आहे. आता त्या एक्सपिरियन्सच्या आधारे आणि दरमहा बावीस हजार रुपयावर जगल्यामुळे तो पुढे खूप गोष्टी करू शकेल. तर अशा प्रकारचा एक प्रस्ताव की ज्याच्यातून नवीन पत्रकार एस्टॅब्लिश होईपर्यंत, एकदा तो चांगल्या बातम्या आणतो, लिहितो, असं झालं की तो वर्तमानपत्रवाला कशाला सोडतो किंवा त्याने सोडलं तर तो दुसरीकडे जातो. पण पहिल्या पाच वर्षातच गळून पडणारे, पळून जाणारे अशी एक मोठी संख्या ह्या पत्रकारिता क्षेत्रात असते. हा त्याच्यातला बेसिक मुद्दा आहे. आता पुढचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने त्याला स्टॅबिलिटी निर्माण करणं, त्याला प्रामुख्याने आफ्टर रिटायरमेंट पेन्शन आणि त्याच्या संपूर्ण सर्व्हिस पिरियडमध्ये आजारपणामध्ये मदत, याही विषयामध्ये ज्या योजना सरकारने आणल्या आहेत त्या आपल्या स म्हणून म्हटलं की त्या त्या जिल्ह्याचा पत्रकार संघ खूप मजबूत पाहिजे. त्यांनी आपल्या जिल्ह्यातला तीन चारशे जणांचाच ग्रुप असतो वेगळ्या वर्तमानपत्रात काम करणारा, त्यांना ह्या सवलती कशा मिळतील आणि त्या सवलती मिळून ते कसे समृद्ध होतील असा प्रयत्न केला पाहिजे. पण बेसिक मुद्दे खूप आहेत, कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही असा मुद्दा आहे. प्रामुख्याने आपल्याला जे मान्यता मिळून कार्ड मिळतं त्यातल्या फॅसिलिटीज कमी आहेत, त्याचा कोटा कमी आहेत, अशा सगळ्या गोष्टी घेऊन प्रामुख्याने मुख्यमंत्री महोदयांबरोबर एक बैठक लावू. काही बैठका ह्या अशा असतात की ज्याच्यामध्ये तिघेही उपस्थित राहतात. असं तिघे उपस्थित राहिले तर पटापट सोपं होतं, नाही तर मुख्यमंत्री महोदयांनी एखादा शब्द दिला मग अर्थमंत्री असे म्हणू शकतात की नाही याच्यासाठी सध्या बजेट नाही, तर तुम्ही पण उपस्थित राहा. असं आज इमिजिएट एक प्रमुख पाच मागण्या घेऊन, म्हणजे अगदी विधान परिषदेत आमचा एक प्रतिनिधी द्या अशा नाही, ते लगेच होणार नाही, परंतु हे जे त्या त्या जिल्ह्याचा कोटा वाढवापासून, त्या त्या जिल्ह्यामध्ये हाऊसिंगसाठी जागा द्यापासून, कारण तुम्हाला विधान परिषदेत एक दिला की तुमच्यातच भांडणं होतील की आम आमच्यापैकी कोणी जायचं, हां, त्यामुळे त्यामुळे हां त्यांचं म्हणणं बरोबर आहे की सुरुवात करून टाका. हां, त्यामुळे ज्या ज्याला आपण रोजमर्राच्या असं म्हणतो की ज्या ज्याच्याशिवाय आमचं कुटुंब नाही चालणार, अशा सगळ्या गोष्टी मी माझ्या लेटरहेडवर आज लिहितो, तिघांकडे मिटिंग मागतो. एक आठ दिवस कसे बिझी आहेत ते मला माहिती आहे. अगदी दोन आणि तीनला राष्ट्रपतीच महाराष्ट्रात आहेत, तीन ठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत. असे बी जे पीचे राष्ट्रीय अध्यक्ष आता कराड आणि कोल्हापूरला आहेत. त्यामुळे हा आठवडा थोडा धावपळीचा असल्यामुळे पुढच्या आठवड्यात अशी बैठक नक्की घेऊ. मंगलप्रभात लोढांनी त्यांच्यापुरती एक घोषणा केलीच आहे की जेवढी I T I आहेत त्या I T आयमध्ये लोकल एक दहा का काही त्यांनी म्हटलं, त्यांनी वर्तमानपत्र आम्ही घेऊ. मी जरा कॅल्क्युलेशन करतो, कारण त्यांची दोनशे I T आहेत तर माझी सहा हजार कॉलेजेस आहेत, त्यामुळे सांग तुम्हाला ते संख्या जास्त आहे. पण मी एकदा कॅल्क्युलेट करतो की ही हे त्या कॉलेजला कंपल्शन करता येईल का युनिव्हर्सिटीने त्यांना द्यायची, का आम्ही स्टेट गव्हर्नमेंट म्हणून ज्या ग्रँट देतो वेगवेगळ्या कारणाने त्यात द्यायची की बा हे पैसे वर्षाला तुमचं इतकं बिल होईल, आम्ही अधूनमधून चेकिंग करणार, इतके पेपर तुम्ही आणता की नाही, आणि त्याच्यामध्ये लोकल पेपर ज्यांचा खप कमी आहे, ज्यामुळे ते तोट्यात असतात, ते तुम्ही घ्या, असं फक्त मी प्रस्ताव मांडतो. गेल्या गेल्या माझ्या सेक्रेटरीला कॅल्क्युलेट करायला सांगतो. अशा हां अशा ज्या लगेचच्या गोष्टी आहेत त्या आपण नक्की पूर्ण करू.
दादा, एक विनंती होती.
आणि बैठक म्हणजे एक महामंडळाचा विषय आहे, खरं म्हणजे काही कारणच नाही न म्हणण्याचं, पटकन हा संपवला पाहिजे विषय, कारण जवळजवळ नवीन तेवीस महामंडळ आता आपण घोषित केली, त्या प्रत्येक महामंडळाला पहिले पन्नास कोटी भांडवलही दिलं. कधी वर्तमानपत्र टाकणारे, रिक्षा चालवणारे, अशी एक मोठी यादी आहे सगळी झालेली. हां, तुम्ही किती म्हणता
दादा, आमचा एक प्रतिनिधी विधान परिषदेवर अपेक्षित आहे.
प्रदेश?
विधान परिषदेमध्ये अपेक्षित आहे आमचा एक प्रतिनिधी.
मी म्हटलं ना की असे जरा <laughs> जेव्हा केव्हा अशी प्रोव्हिजन जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा अशी प्रोव्हिजन होईल त्यावेळेला पहिलं नाव कोट करू नका, तुम्ही त्याला बाद करून टाकता, हां, त्याचे दुश्मन निर्माण करून टाकता.
वसंत मुंडेंना आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
संजय भोकरे याला साक्षी आहे.
आणि त्यामुळे जे करायचं ते आमच्या ग्रामीण भाषेत म्हटलं तसं फार न बोलता करणं असं करायला पाहिजे. त्यामुळे घोषित एकदा होणं, आता विशेषतः प्रोव्हिजनच कशाला वेगळी करायला पाहिजे ना. बारा राज्यपाल पेंडिंग आहेत. त्याचा निकषच असा आहे की कवी, पत्रकार, लेखक, खेळाडू, कलाकार अशांना तर द्याव्यात. आता त्याचा इतिहास काय याच्यावर आपण जाऊया नको. पण रामदास फुटाणे पण रामदास फुटाणेंसारखे गेले, शांताराम नांदगावकरांसारखे गेले, नादो महानवरांसारखे गेले, अशी एक मोठी यादी त्या त्यावेळेला आली पण. आणि त्यामुळे नेहमी आपण म्हणतो जसं एखादी गोष्ट मिळत नाही तोपर्यंत ती मागत राहणं, तर ती, आणि जर क्लिक झालं, देवेंद्रजी एक असे राजकीय नेता होऊन गेले की त्यांना निर्णय करायलाही वेळ लागत नाही आणि निर्णय केल्यानंतर इम्प्लिमेंट करण्याची ताकद आहे त्यांच्यामध्ये. तर आता केव्हा तरी या नजीकच्या काळामध्ये त्याच्या घोषणा व्हायच्यात. हा आग्रह तुम्ही धरा की बाकी तुमचं जे काही भौगोलिक समतोल वगैरे आहे तो बघत बसा, पण तुम्ही पत्रकारांना न्याय दिला पाहिजे असं म्हणा. का हो चंद्रकांत पाटील? त्यामुळे त्यामुळे मी नजीकच्या आठवड्याभरामध्ये ही तिघं एकत्र असतील, नाही तर मग काय होतं ते बरं आता मी बोलतो जरा दादांशी एकदा बोलतो असं झालं की ते लांबच चालेल. एकाच बैठकीत तिघे आहेत अशी बैठक आपण लावू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की हा एक मोठा एक्झरसाईज आपण केला, हा आत्तापर्यंत महाराष्ट्रात झाला नव्हता, त्यामुळे तुमचं अभिनंदन करतो. वसंतराव मुंढेंचं वक्तृत्व पाहिल्यानंतर मला असं वाटलं की त्यांना खूप भविष्य आहे पत्रकार म्हणून सुद्धा आणि नेता म्हणून सुद्धा. त्यांना शुभेच्छा देतो. माझ्या वेळ.
अ, जागेवरून कुणी उठू नका. आपल्या सर्वांच्या वतीनं एक अतिशय महत्त्वाची मागणी या निमित्तानं झाली आहे दादांकडे. आदरणीय वसंतरावजी मुंडे साहेबांच्या पाठीशी आपण सर्वजण ठामपणे आहोत. आपला हा एकंदरीत कार्यक्रम कंटिन्यू राहील. अ, समोर उपस्थित असलेल्यांना विनंती आहे, जागेवरून कुणी उठू नका. वेळेअभावी सन्माननीय मंत्री महोदय नामदार आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब या ठिकाणावरून जात आहेत. कुणीही उठू नका. आपल्या.